नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना. ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
जुन्नर तालुक्यातील कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा. सन 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षात कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये दिनांक 28 फेब्रुवारी 2025 या दिवशी नॅशनल सायन्स डे म्हणजेच विज्ञान दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन विविध प्रयोगांचे सादरीकरण केले. या विज्ञान प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास होण्यासाठी कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये विविध उपक्रम राबवण्यात येतात. विज्ञान प्रदर्शनात सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रात्यक्षिक सादर केले त्यांचे कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलच्या वतीने अभिनंदन करून बक्षीस वितरण करण्यात आले. स्कूलच्या प्राचार्या प्रिया मेनन तसेच सचिव विष्णू थोरवे यांनी अभिनंदन केले. त्याचबरोबर सर्व मार्गदर्शक शिक्षकांचेही अभिनंदन केले. यामध्ये पालकांचे बहुमूल्य योगदानही तितकेच महत्त्वाचे आहे. कुकडी परिवारातर्फे सर्व पालकांचे देखील मनपूर्वक आभार. जुन्नर प्रतिनिधी ऋषिकेश वालझाडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.